नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. पाणी पुरवठा अभियंते उपाध्याय यांची नामी युक्ती, कृष्णा नदीपात्रात चर मारून जॅकवेलला सोडले पाणी. पुढील अनेक वर्षांच्या पाण्याच्या समस्येवर मात. जिल्ह्यातील चार नगर परिषदांचा प्रभाग रचना, आरक्षण आणि सोडतीचा कार्यक्रम जाहीर. नेते आणि कार्यकर्ते लागले कामाला. सांगलीत इंटेक्स कंपनीचे बनावट साहित्य जप्त, तब्बल नऊ लाखांचा मुद्देमाल हस्तगत, पाच जणांना अटक. तासगाव तालुक्यातील शाळांच्या आवारातील तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणारी दुकाने बंद करण्याच्या मागणीसाठी पंचायत समिती सदस्य जयवंत माळी यांनी पानपट्टी उभी करून केले अनोखे आंदोलन. आणि श्री सिद्धिविनायक ॲग्रो प्रोडक्ट्सच्या माध्यमातून आटपाडीत साकारणार भारतातला पहिला आधुनिक गुळाचा कारखाना. बालाजी न्यूजचे प्रतिनिधी प्रशांत देशमुख यांचा स्पेशल रिपोर्ट.